दांडियाच्या तालावर थिरकणारे पाय, मित्रांसोबतच्या गप्पा आणि गोदावरीचे दृश्य असा एक संध्याकाळचा मूड सेट होता. पण कधी कधी हे सगळं एका क्षणात उलटलं जातं. नाशिकच्या गंगापूर रोडवरून सुरू झालेली ही गोष्ट रामवाडीपर्यंत येऊन थरारक होते आणि मग या सगळ्या नाट्यात एका राजकीय नेत्याचा सहभाग उघड होतो. हो, मी बोलतेय भाजप नेते मामा राजवाडे यांच्या अटकेबद्दल. चला या प्रकरणाची सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. भाजप नेते मामा राजवाडे यांना अटक करण्यात आली आहे. सरकारवाडा हद्दीत झालेल्या गोळीबार प्रकरणात ही कारवाई करण्यात आली आहे. काल दिवसभर त्यांची गुन्हे शाखेत कसून चौकशी सुरू होती. त्यानंतर आज सकाळी राजवाडे यांच्या अटकेची कारवाई सुरू झाली आहे. अगदी काही तासातच नाशिक शहराचे महत्वाचे पद भूषवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मामा बनवणाऱ्या आणि भाजपच्या माध्यमातून राजकीय वाटचाल करू पाहणाऱ्या मामा राजवाडे यांना गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गुरुवारी ताब्यात घेतले होते. सुरुवातीला कुठल्याही प्रकारच्या गुन्हेगारी कारवायांमध्ये यापुढे सहभाग राहणार नाही याची खबरदारी घेण्याची तंबी त्यांना देण्यात आली होती. तसंच सहकार्याची हमीही त्यांच्याकडून घेण्यात आली होती. बघूयात कोण आहेत मामा राजवाडे. ठाकरे गटाचे तत्कालीन महानगर प्रमुख विलास शिंदे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची कुणकुण लागताच मामा राजवाडे यांची त्या जागी नियुक्ती करण्यात आली होती. मात्र या नियुक्तीनंतर जेमतेम 4 ते 5 दिवसातच मामांनीही शिवबंधन सोडलं होतं. दरम्यानच्या काळात राजवाडेंचा भाजप प्रवेश काही काळ रखडला होता, मात्र यथावकाश त्यांना प्रवेश मिळाला. आता बघूयात नेमकं काय आहे प्रकरण. पूर्व वैमनस्यातून एका तरुणाच्या दिशेने गोळी झाडून अपहरण करीत बेदम मारहाण झाल्याचा थरार 29 सप्टेंबरच्या पहाटे रामवाडी भाया गंगापूर रोड रस्त्यावर रंगला होता. त्याबाबत तुकाराम चोथवे आणि अजय बोरीसा यांच्या विरुद्ध सरकारवाडा पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. राणेनगरात राहणाऱ्या सचिन अरुण साळुंके वय 28 याने सरकारवाडा पोलिसात फिर्याद दिली होती. साळुंकेचा गाडी खरेदी विक्रीचा व्यवसाय आहे. साळुंके यापूर्वी रामवाडी जवळील आदर्श नगरात वास्तव्यास होता. 29 सप्टेंबर रोजी पहाटे त्यांच्यावर गोळी झाडून अपहरण करत मारहाण करण्यात आली. या हल्ल्यानंतर भयभीत झालेल्या साळुंकेने रविवार 5 ऑक्टोबरला रात्री उशिराने पोलिसात धाव घेतली. त्यानंतर सरकारवाडा पोलिसात संशयितांविरुद्ध खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा नोंद झाला. 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 8 वाजता साळुंके व त्याचा चालक ऋषिकेश जाधव दांडिया खेळण्यासाठी निघाले. मित्र सचिन सांगळे आणि हरीश साळुंके यांना फोन करून दांडिया खेळण्यासाठी उपनगरकडे जात आहोत, तुम्ही पण या असे म्हणाले. दोघेही टाकळी परिसरात गरबा खेळून रात्री 9:30 वाजता जेवणासाठी गंगापूर रोडकडे निघाले. रात्री 10:30 ते मध्यरात्री 12:30 पर्यंत गंगापूर रोडवरील एका हॉटेलच्या पार्किंगमध्ये बसून त्यांनी गप्पा गोष्टी केल्या. त्यानंतर गोदावरी नदीचा पूर बघण्यासाठी चौघे निघाले.
हरीशला उशीर होत असल्याने अशोक स्तंभावर सोडून तिघेही संत गाडगे महाराज पुलावर पोहोचले. 29 सप्टेंबर रोजी पहाटे 1 वाजता तिघेही गणेशवाडी, काट्या मारुती चौक, दिंडोरी नाका मार्गे रामवाडीत पोहोचले. साळुंकेला जुन्या घराची आठवण आल्याने रामवाडीजवळ तिघे थांबले. तेव्हा संशयित बोरीसा व चोथवे तेथे उभे होते. त्यांनी साळुंकेकडे रागाने बघितल्यावर तिघेही निघून गेले. रामवाडीतून तिघेही पहाटे 1:30 वाजता विसे चौकात पोहोचले. कार थांबवून सचिन सोळुंके लघुशंका करीत असताना भरधाव वेगाने 2 कार तेथे पोहोचल्या. त्यातून चोथवे आणि बोरीसा यांच्यासोबत आणखी 10 ते 12 जण होते. बोरीसाने साळुंकेचा गळा दाबून मला खुन्नस देतो का? इथे कशाला आला? मला ठार मारायला आला का? तुझी येथे येण्याची हिंमत कशी झाली? तुला संपवून टाकतो असे म्हणाले. बोरीसाने गावठी कट्ट्यातून साळुंकेच्या दिशेने 2 वेळा गोळी झाडली. तेव्हा झटापट करून साळुंकेने जीव वाचवला. फायरिंगमुळे सांगळे कार घेऊन निघू लागला. याचा ड्रायव्हर पळत आहे असे म्हणत बोरीसाने सांगळेच्या दिशेने झाडलेली गोळी कारच्या डिक्कीला लागली. बोरीसा व साथीदारांनी साळुंकेला बळजबरीने त्यांच्या कारमध्ये बसवले. सांगळे व जाधव यांनी त्या कारचा पाठलाग केला. KTHM college समोरील पुलापर्यंत पोहोचल्यावर सांगळे कारमधून उतरून पसार झाला. तेव्हा बोरीसाच्या साथीदारांनी आमची कार रामवाडीत आणली, तेथे याला जिवंत सोडू नका असे म्हणत चोथवेसह इतरांनी साळुंकेवर लोखंडी वस्तूने डोक्यावर वार केले. जाधवलाही लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. पहाटे 3:30 वाजता जखमींना नागरिकांनी खासगी रुग्णालयात दाखल केले. हे प्रकरण नाशिकच्या राजकारण आणि गुन्हेगारीच्या जाळ्यात गुंतलंय. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.